तर गव्हर्नमेंटचं किंवा शासनाचं काम नाही की तुम्ही तुमच्या गावाचा विकास करून घेणं. त्याच्यासाठी आपण प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती जबाबदार आहे आणि प्रत्येकाने जर सहभाग घेतला, म्हणजे आता अपेक्षा काय आहे बघा तिथे, लोकवर्गणीतून शब्द काय आला की लोकवर्गणीतून पंचायत राज संस्थांना आर्थिक बळकट बनवणे. गव्हर्नमेंट तर आपल्याला मदत करतच असतं, पण आपल्या गावाचा जर विकास करायचा असेल तर प्रत्येकाने सहभाग घेतला पाहिजे. आता बघा, जसं ग्रामपंचायती अंतर्गत काय येतं की नळपट्टी असते, पाणीपट्टी असेल, या गोष्टी जर आपण वेळेवर भरल्या तर त्याचा परिणाम आपल्याला काय पाहायला मिळतो की आपल्या गावाच्या ज्या विकास योजना आहेत त्या आर्थिक बळकट आर्थिक बळकटी तर आपल्याला मिळते, पण त्याच्यामुळे काय होतं की आपल्या गावाच्या ज्या विकास योजना आहेत त्यांना लवकर पाठपुरावा मिळतो आणि ते पटकन आपण प्रगतीपथावर चालू शकतो. त्याच्याशिवाय शक्य नाही. म्हणजे आता इथे सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहेत किंवा इथे शिक्षक आहेत, एका जणाने केलं म्हणजे काम होत नाही. सगळ्यांनी जर आता भाऊसाहेब आधीच म्हटले की सगळ्यांचा हातभार लागला तर कामकाज पटकन आणि चांगल्या पद्धतीने होतं. आता शाळा डिजिटल केली आम्ही समजा, तर ती नुसते आमच्या याच्याने झाली का, आम्ही शिकवून झाली का? नाही. तुमच्या साऱ्या गावकऱ्यांचं सहकार्य मिळालं, प्रत्येकाने मदत केली, त्या पद्धतीने आपण ते शाळा चांगली करू शकलो. त्या पद्धतीने आपल्या गावाचा विकास कसा करता येईल यासाठी आपण सगळ्यांनी जर हातभार लावला, सगळ्या ज्या ग्रामपंचायत अंतर्गत ज्या गोष्टी येतात त्या आपण वेळेवर पूर्ण केल्या तर आपल्याला त्याचा फायदा होईल आणि विकास जरूर होईल, निश्चितच होईल. नंतर तिसरा मुद्दा आहे बघा, जलशुद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे. आता जलशुद्ध म्हणजे आपल्याकडे पाण्याची सुविधा उत्कृष्ट पद्धतीने आहे, सगळ्यांना वॉटर फिल्टर पाणी प्यायला मिळतं, मिळतं की नाही सगळ्यांना. नंतर आता तिसरं आहे तर ते म्हटलं की हरित गाव निर्माण करणे. हरित गाव म्हणजे काय की आपल्याला आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त झाडं कसे लागतील याकडे लक्ष द्यायचं, नुसते शे निव्वळ शेती नाही. बघा, झाडांमुळे फायदा काय होतो, पाऊस जास्त पडतो, हवा शुद्ध राहते आणि गाव पण सुंदर दिसतं जर गावात झाडं आली तर. चौथा मुद्दा दिलेला आहे मन मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे. आता आपल्या इथे उत्कृष्ट पद्धतीने या योजना चालू असतात. आता मला वाटतं तपासणी झाली, आरोग्याची तपासणी झाली, त्या मनरेगा अंतर्गत झाली ना वाटतं. मग या पद्धतीचे काम आपल्या ग्रामपंचायतीमध्ये होतच असतात. पुढचं आहे गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणे. आता याच्यात शाळा पण आली संस्था म्हटल्यावर.